काय ताई?
हाय, हॅलो, नमस्कार. नवीन दिवसाची खूप अशी छान सुरुवात आणि ती सुरुवात झाली ती राजश्री ताईंपासून. ते आपल्या शॉपमध्ये आल्या होत्या.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आम्हाला थोडा ट्रॅफिक लागला, नाही तर अजून लवकर आलो असतो. श्रद्धा कुठे गेली?
श्रद्धा क्लासला.
हा का? हा. श्री स्वामी समर्थ. छान केलंय ना शॉप, छान केलंय.
त्या पूर्वताई तिकडे.
नमस्कार.
नमस्कार. हेच यांचं शॉप आहे तिकडे.
अरे वा. हा. या ना इकडून या. या नावाजवळ या ना.
हा, तिकडे.
ठीक आहे, चालतंय. ठीक आहे. मी आलेली आहे ईशा क्रिएशन, पिंपरी येथील अतिशय नाविन्यपूर्ण असं जे शॉप आहे. आपण पाहू शकता, इथं वेगवेगळ्या खणाच्या थीमचे ड्रेसेस दिसतात. आता आषाढी एकादशीचे हे ड्रेसेस दिसतात. मी घातलेली ही जी साडी आहे, कस्टमाइज साडी आहे, पैठणीची बॉर्डर आहे आणि आपल्याला पाहिजे त्या कलर्समध्ये इथे उपलब्ध आहेत या साड्या. आणि हे जे गळ्यातलं आहे, तर विशेष म्हणजे ह्या साडीवर गळ्यातलं, कानातलं, ॲक्सेसरीज, ज्वेलरी सगळं आपल्याला मॅचिंग करून भेटतंय. आणि अजून काय पाहिजे आपल्याला? कस्टमाइज ड्रेसेस भेटतात, पैठणीच्या थीमच्या साड्या भेटतात, ज्वेलरी भेटतात आणि खूप साऱ्या व्हरायटी आपल्याला इथे आहे. आणि विशेष म्हणजे मान्सून सेल चालू आहे इथे, 20% ऑफर आहे. तर लवकरात लवकर पिंपरी येथील ईशा क्रिएशनला भेट द्या. धन्यवाद.
राजश्री ताई आपल्या शॉपमध्ये आल्या ही गोष्ट माझ्यासाठी खूप स्पेशल होती. माझी खूप दिवसांपासून इच्छा होती त्यांनी आपल्या शॉपला व्हिजिट करावी आणि फायनली त्या आलेल्या शॉपमध्ये. आणि खरं म्हटलं म्हणजे त्यांना माणुसकी ही गोष्ट खूप जास्त आहे त्यांच्याकडे. ते लोकांसाठी खूप काही गोष्टी करत असतात आणि असं नाही की त्यांना खूप रिक्वेस्ट करायची वगैरे. ते स्वतः खूप जास्त समजूतदार आहे, ते खूप समजून घेतात आणि माझी त्यांनी इच्छा पूर्ण केली, त्यासाठी खरंच राजेश ताईंना खरंच मनापासून thank you की ते आपल्या शॉपमध्ये आले, आपल्या शॉपमध्ये व्हिजिट केली आणि खूप छान छान त्यांनी आपल्या शॉपमधून खरेदी केली. आणि ते तुम्ही साडी बघतातच आहे, ती ताईंनी आपल्याकडनंच घेतलेली साडी, कस्टमायझेशन करून दिलेली साडी, फॅब्रिकमधून ती साडी आपण बनवली होती. खूप सुंदर दिसत होत्या ताई आणि खरंच ताईंना मनापासून thank you आपल्या शॉपला व्हिजिट केल्याबद्दल. जसं मी सांगितल्याप्रमाणे ताईंनी खूप छान अशी आपल्याकडे शॉपिंग केली, तर ती शॉपिंग खूप सुंदर होती. ताईंनी ज्वेलरीची शॉपिंग केली होती आपल्याकडून. तुम्ही बघू शकता, ताई ट्राय करून बघत होत्या, कानातले, गळ्यातलं सगळं ताईंनी छान ट्राय केलं आणि ताईंना आपल्याकडची ज्वेलरी खूप जास्त आवडली. ताईंनी त्यामुळे ती ज्वेलरी घेतली मस्त. त्या बोलल्या पण, अरे खूप युनिक ज्वेलरी आणि खूप मस्त आहे. तर ह्या छान छान अशा ज्वेलरी खरेदी केली ताईंनी. तर तुम्ही लवकर आपल्या शॉपला व्हिजिट करून छान असे ज्वेलरी, आपले ड्रेसेस लवकरात लवकर घेण्यासाठी या. आणि आपल्याकडं सध्या ऑफर चालू आहे, तर ऑफरचाही नक्की लाभ घ्या. आणि पूर्ण कान म्हणजे असतो ना, बोलतो आपण की कान पूर्ण भरलेला असतो, तसंतली ज्वेलरी वगैरे खूप छान ताईंनी आपल्याकडे खरेदी केलेली.
बघा कानातलं ते ते तिनेच बनवलेलं आहे ते कानातलं.
हो, बघितलं मी. हो. हो का?
हा.
पूर्ण असं होतं ना ते.
हो, ती माझी मानस कन्या आहे, ती पण करते ज्वेलरी.
अच्छा. ते स्वतः बनवते.
हो, मी यांना म्हणले होते तिच्याकडून पण घ्या. हे पण छान आहे. आता ही पण वेगळी संकल्पना आहे, लोकांना माहित नाही.
हा. माहित नाही.
मुंबईमध्ये फॅशन शो करायची.
हा. पुण्यात यायला वेळ.
पुण्यात तुमची जुनी जागा आहे. ते हेअर पिन आहे ना वरचं पुढं?
नाही नाही, इयरिंग्स आहेत ते.
हो का?
हा.
अरे वा. ते बघा चांगलं वाटतंय त्याच्यावर,
वर्धापन दिन याल ना तेव्हा
हम्म.
याच्यावर सूट झालं ते.
इकडे शॉपिंग करायला.
हो.
वेगळ्या साडीवर जर घातलं ना, प्लेन साडीवर पूर्ण गेटअप येणार या कानातल्यामुळे.
अरे आले तर अरे आले ते वर्धापन दिन येतो ना तर इकडे शॉपिंग करायला.
हो. <laughs>
काय म्हणलं?
वर्धापन दिन येतोय ना तर इकडे शॉपिंग करायला.
हो ना, मग काय, मला जे आवडलं ते घेते मी, एवढं नाही विचार करत.
हे असं आहे.
अच्छा, कसं घालायचं?
हे इथं असं राहतो नाही.
याचे अजून आहे का डिझाईन? हे बेलवाले सेमच आहे, सेमच आहे ना? ठेवा ही एक देतो
हे आता कसं जीन्सवर वगैरे पण बऱ्यापैकी बऱ्यापैकी तिथं आहे.
इथं. थांबा. ते तुम्हीच घातलं पाहिजे वेगळं वेगळं, म्हणजे विचारता. आता हे माझं कान मोठं असल्याने एवढं सूट नाही झालं. एक फोटो घ्या याचा पण. थांबा, आतमध्ये शिवानीला घ्यावा का काही? तिच्या जावेला खूप आवडतं म्हणून.
तिथं ताईला घेऊन या.
हो,
चालू असू दे.
हात चालक आहे बघा, म्हणजे मला दुकानातला हा अनुभव आहे, तुम्हाला किमती माहिती पाहिजे.
ज्वेलरी ट्राय करता करता ताई मस्त बिझनेस कसा करायचा आणि तो ग्रो कसा करायचा त्याबद्दल पण छान अशी माहिती सांगत होत्या.
तर आता तुमच्या डोक्यात ते फिट झालं पाहिजे. अरे ही आहे ना तलवारची, याची किंमत किती आहे?
ताई इकडे एका साईडला ज्वेलरी ट्राय करत होत्या, एका साईडने मस्तपैकी माहिती सांगत होत्या की हे असं करायचं, आपल्याला हे गोष्ट माहीत पाहिजे, आपलं प्राईज आपल्याला माहिती पाहिजे, सगळ्या गोष्टी मस्त छान असं सांगत होत्या.
375. हाच कागद आणि हेच किमती दुकानात लावायची जास्त. माझा किती टॅग निघू द्या, मी 2 वर्षांनी तो टॅग बरोबर सांगेल. मूळ किंमत किती ना आपण लावलेली किती, सोडायची किती.
एका वेळेस दोघं काम चालू होते आमचे मस्त.
लोक सगळं सांगतात ना.
माझं पण असंच आहे. मी प्राइस एकदा लावली की मी डायरेक्ट सांगते.
हो, म्हणजे आपल्या डोक्यात तो आयटम आणि प्राइस असते ना.
प्राइस किती आहे. हा.
ती 375 आहे का?
कधी दोघी जणी आहे ना, असं एकमेकींना सांगून ते पाहत राहा किमती, नाही का, बदलायला नको तुम्ही. आता आम्हाला त्या बिझनेस मधला अनुभव नाही.
हे मस्त आपले खणातली कुर्ती होती. प्युअर खण यूज करून अशी कुर्ती बनवलेली होती आणि पैठणी कुर्ती म्हणजे मोठ्यांचे आहेत, XL, XXL, L अशा साईजमध्ये ह्या कुर्त्या आहेत. खूप सुंदर कुर्त्या आहेत, क्वालिटी पण खूप बेस्ट आहे.
ब्लाऊजचा मेन प्रश्न असतो, ब्लाऊज पण लगेच मिस मॅच इथंच करून द्यायचं.
इथं मस्त साड्या आहेत. ह्या साडी पण आपण स्वतः बनवलेल्या साड्या आहेत सॉफ्ट सिल्कमध्ये.
तो नाही टाकला का?
खूप सुंदर सुंदर साडी आहेत.
नाही होतं.
तर आपल्या शॉपला नक्की लवकरात लवकर व्हिजिट करा. साडी पण लवकर मस्तपैकी अशा खरेदी करा.
पण त्यात मग आहेत कलर पिंक.
हा, ठीक आहे. आणि प्राईजला पण म्हणजे बाहेरचा अभ्यास करून नाही का आपण म्हणतो मार्केट सर्वे. चंद्रकोर नेकलेस म्हणजे ते याच्यावर मॅचिंग घातलेलं आणि हे फुलांचं नेकलेस इयरमध्ये आणि ते दुसरं 895.
फुलांची.
ही पूर्ण MRP का?
पण अशा टाईपमध्ये, पण ती पण बनवलेली होती. हा, पूर्ण साडी बनवलेली.
पण आता पण खूप डुप्लिकेट यायला लागला.
खूप छान टाईम स्पेंड केला आम्ही आणि खूप मस्त मज्जा आली, खूप मस्ती पण केली, शॉपिंग केली, व्हिडिओ केले, खूप छान. आणि thank you ताई परत तुम्हाला की तुम्ही आपल्या शॉपला व्हिजिट केली, त्याबद्दल खरंच मनापासून thank you.
कोणती साडी आवडली त्यांना भाग्यश्री?
ही साडी आवडली ताई.
हां.
आणि हे ड्रेस आपल्याकडनं त्यांनी तीन घेतले.
अच्छा, आणि ही साडी आवडली का?
आणि ही साडी घेतली त्यांनी.
अच्छा, कसं आहे मॅम कलेक्शन?
खूप छान सुंदर.
आवडलं तुम्हाला? नेक्स्ट टाइम येणार आहे नक्की?
नेक्स्ट टाइम हा.
आणि मेन गोष्ट म्हणजे त्यांना आपलं
मी ते खण वगैरे हे सगळ्या गोष्टी बघून मी बाहेरचं पोस्टर वगैरे बघितलं आणि एंट्री केली.
अच्छा.
म्हटलं बघावं तरी काय वेगळं वेगळं काय आहे.
हां.
कारण मी परवा आता पालखीला घातलेली ना खण, ते सगळ्यांना आवडलं, खूप छान वाटलं.
हां हां हां. अरे वा, thank you.
म्हटलं अजून एक घ्यावी.
मेन
काय म्हणते?
इथे मस्त कस्टमर आलेलं आणि
गोष्ट म्हणजे त्यांना त्यांची साईज आपल्याकडे मिळाली.
अच्छा.
त्यांची
कस्टमरने छान असं
हां.
साईज हवी होती आणि ते म्हटले की आपल्याकडे साईज मला मिळत नाही, तुमच्याकडे अवेलेबल आहे का?
आपल्याला फीडबॅक दिला. त्यांना खूप आपलं कलेक्शन आवडलं, त्यासाठी
मी बोलले मॅडम
अच्छा.
त्यांना खरंच thank you.
आपल्याकडे अवेलेबल आहे.
खूप छान असा हा आपला व्लॉग झाला होता. तर असंच छान छान व्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. असंच व्हिडिओना लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you.